नमस्कार मंडळी, स्वाद जेवण आणि जीवनमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला थंडीच्या दिवसांमध्ये खाल्ले जाणारे पौष्टिक असे मेथीचे लाडू बनवून दाखवणार आहे. हे लाडू गुडघेदुखी, कंबरदुखी तसेच बाळंतपणानंतर खाण्यासाठी खूपच उपयुक्त आहेत. तेव्हा तुम्ही मी दाखवलेल्या पद्धतीने हे मेथीचे लाडू जरूर करून पहा. चला तर मग लाडू बनवण्यास सुरुवात करूया. हा व्हिडिओ थोडा मोठा होईल, पण तुम्ही शेवटपर्यंत जरूर पहा, तेव्हाच तुम्हाला या लाडूची कृती आणि प्रमाण कळेल. सर्वप्रथम मेथीचे लाडू बनवण्यासाठी मी मेथी कशी भिजत घालायची ते दाखवते. मेथी ही पहा, 50 ग्राम मेथी घेतली, मेथीदाणे त्याची पावडर करून घेतली बारीक मिक्सरला लावून. त्यामध्ये तूप घालून छान मिक्स करून घ्यायचं. तर ही पहा, छान भिजत घातले आपण मेथीदाणे पावडर. तर आता डबा बंद करून 10 ते 15 तासांसाठी ठेवून देऊया. आता एका कढईमध्ये खारीक पावडर घेतली आहे. खारीक पावडर आपण 200 ग्रॅम इतकी घेतली आहे. खारीक हा कमरेसाठी चांगला असतो. तो अख्खा खारीक असला तुमच्याकडे तर तुम्ही ते मिक्सर लावून बारीक पावडर करून घ्या आणि छान असे भाजून घ्या आणि खारीक पावडर आवर्जून घाला. ती भाजून झाली, आता परातीत काढून घेऊया. आता एक वाटी खोबरं घेतले आपण किसून, तेही छान भाजून घेऊया. खोबराही ॲसिडिटी होत नाही आणि खोबरा खाऊन कोमट पाणी पिलात तर ॲसिडिटी गायब होईल. तेही छान भाजून झाले, परातीत काढले आपण. इथे 100 ग्रॅम आपण बदाम घेतलेत. बदाम हे हृदयासाठी चांगले असतात, छान भाजून घेतलेत, तेही प्लेटीत काढून घेऊया. आता 100 ग्रॅम काजू घेतलेत आपण. काजू हे डोकेदुखी बंद होते, स्किन व डोळ्यांसाठी चांगले असतात. काजूही छान आपले भाजून झालेत, ते काढून घेऊया प्लेटीत. आता इथे 100 ग्रॅम आपण मखाणे घातलेत. मखाणे हे शरीराला चांगले असतात, डायबिटीससाठी चांगले असतात आणि कोलेस्ट्रॉल कमी होतो. तेही छान भाजून घेतलेत आपण मखाणे, काढून घेऊया. 2 चमचे खसखस घेतले. खसखस ही सर्दी खोकल्यामध्ये आराम मिळतो आणि चांगली झोपही लागते आणि स्तनपान करणाऱ्या स्त्रियांसाठी खसखस ही चांगली असते. 2 चमचे ओवा घेतला. ओव्यामुळे पोटदुखी आराम मिळतो आणि पचनक्रिया सुधारते. तर छान ओवाही भाजून झाला आपला, काढून घेऊया. 2 चमचे हालीम घेतले. हालीममुळे आपल्या शरीरातील हिमोग्लोबिन वाढते, वजन आटोक्यात राहतं आणि पोटसुद्धा साफ होते, तसेच मासिक पाळीच्या तक्रारी दूर होतात. हालीमही चांगले आपण भाजून घेऊया. हे पहा, तडतडते छान असे हालीम.
काढूया. त्याच कढईमध्ये आपण इथे आपल्याला 500 ग्राम तूप लागणार आहे, तर आपण अर्धा तूप आधी घेऊया, 250 ग्रॅम इतकं तूप आपण कढईत घेतले. ते छान गरम होऊन देऊया. इथे तूप छान गरम झालं आहे. आता आपण ते डिंक थोडं थोडं करून आपण घालूया. एकदम नाही घालायचे, थोडे थोडे करून घालायचे, म्हणजे छान ते तळले जातात. तर हे पहा कसे वर आलेत ते, बबल्स त्यांचे गेलेत. छान डिंक तळला गेला आहे. आता काढून घेऊया डिंक आपण. त्यामध्ये आणखीन थोडं 2 चमचे तूप घालून 750 ग्राम गव्हाचं पीठ घालून घेऊया. 750 ग्राम म्हणजेच 3 वाटी इथे गव्हाचं पीठ घेतले आपण. ते छान तुपावर भाजून घ्यायचं आणि उरलेलं तूप होतं तेही घालून छान असं भाजून घ्यायचं. आता जे आपण भिजत ठेवली होती मेथीदाणे पावडर ती यामध्ये घालून घ्यायची. ती वेगळी भाजायची नाही, नाही ते करपण्याची शक्यता असते, तर तीही पिठामध्येच भाजून घ्यायची. मेथी ही उष्ण असल्यामुळे थंडीच्या दिवसात मेथीचे लाडू खाल्ले जातात. मेथीचे लाडू खाल्ल्यामुळे आपल्या शरीरातील रोगप्रतिकारक शक्ती वाढते, तशीच आपली नजरही चांगली होते, स्किन चांगली होते. पीठ एकसारखा भाजला गेला की त्यामध्ये मेथी पावडर भाजूया, छान एकजीव करून घेऊया, म्हणजे त्याचा कडवटपणा निघून जातो. तर हे पहा, मेथी पावडर ही 10 ते 12 तास तुपात भिजत ठेवल्याने त्याचा कडवटपणा कमी होतो आणि लाडू खायला कडू अजिबात लागत नाहीत. तुम्ही जितके छान हे जिन्नस भाजले जातात तितकेच ते लाडू टिकलेही जातात. 2 ते 3 महिने हमखास हे लाडू राहतात व्यवस्थित. तर हे पहा, छान आपण मेथीची पावडर आणि जी मेथी आपली भिजवलेली होती ती आणि गव्हाचं पीठ छान असं भाजलं गेलं आणि मिक्सही छान झालं आहे. आता गव्हाचं पीठ छान भाजलं गेलं की त्याचा वास घरभर दरवळतं आणि खूपच छान. तर हे पहा, त्याला तूप सुटायला लागले, ते काढून घेऊया परत. त्याच कढईमध्ये आपण अर्धा किलो केशर गूळ घेतले. आपण केशर गूळ वितळवून घेतले. आता मिक्सरचा जार घेतला, त्यामध्ये आपण मखाणे जाडसर असं बारीक करून घेऊया मिक्सरला. हलीम, खसखस, ओवा आणि खोबरा, गव्हाचं पीठ आणि मेथी भाजून घेतलेलं आपण तेही काढून घेतले यामध्ये. आता यामध्ये आपण मखाणे पावडर, म्हणजे बारीकही नाही जाडही नाही, मीडियम करून घ्यायची, बदाम काजू पावडर आणि जे आपण डिंक तळून घेतले ते डिंक पेल्याने किंवा वाटीने असं बारीक करून घ्यायचं, मिक्सरला नाही बारीक करायचं, ते परातीत काढून घेऊया. ते छान मिक्स करून घेऊया, एकजीव करूया, सगळं एकत्रित झालं पाहिजे. त्यामध्ये केशर गूळ वितळून घेतलेलं तेही घालून घ्यायचं आणि चमच्याने सुरुवातीला मिक्स करायचं. त्यामध्ये विलायची पावडर आणि जायफळ किसून घ्यायचं किसणीने.
सगळं एकजीव करून घ्यायचं. तर हे पहा, छान मिक्स झाले. आता आपण लाडू वळूया. पटकन असे लाडू वळले जातात, खूप वेळ लागत नाही. तर हे पहा कसे छान गोल गरगरीत लाडू. तर ते आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया, वाडग्यामध्ये. त्याप्रमाणे इतर लाडूही तयार करून घेऊया. तर हे पहा, आपले लाडू तयार झालेत. तर तुम्हाला एक लाडू जवळून दाखवते. तर हा लाडू आपण फोडून पाहूया. तर हे पहा, खूपच छान लाडू झालेत ते. जर तुम्ही ह्या पद्धतीने लाडू केले तर ते 2 ते 3 महिने आरामात टिकतील. तर कशी वाटली तुम्हाला मेथीची लाडूंची रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपले चॅनल स्वाद जेवण आणि जीवन नेहमी बघत राहा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.